एकदम पौष्टिक आणि चविष्ट असे डिंकाचे लाडू. अतिशय सोपी रेसिपी आहे आणि प्रमाणासहित आहे. रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर डिंकाचे लाडू आपण खास करून हिवाळ्यात करतो. तर सगळ्यात आधी एक कढई घेतली. कढई थोडीशी गरम झाली की त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे खसखस घ्यायचे, ती भाजून घ्यायची. खसखस हे ड्राय रोस्टच करायचं आहे, त्याच्यात काही तूप तेल वापरायची गरज नाही. त्यामुळे सगळ्यात आधी मी खसखस भाजून घेते. खसखस मी पहिल्यांदाच भाजते, कारण सुरुवातीला कसं कढई जास्त तापलेली नसते, हलकी कोमट असते, त्यामुळे खसखस ना अगदी व्यवस्थित भाजली जाते. खसखस तडतडायला लागली, थोडासा आवाज यायला लागला की आपल्याला ती काढून घ्यायची. इथे बघू शकता खसखस माझी चांगली भाजून झालेली आहे आणि तडतडण्याचा सुद्धा आवाज आलेला आहे. तर खसखस आता मी काढून घेते. खसखस आता आपली ड्राय रोस्ट करून झालेली आहे. पुन्हा त्याच कढईत आता खोबरं भाजून घ्यायचंय. सुकं खोबरं मी किसून घेतलंय आणि त्याचं साडेतीन कप असं मेजर करून घेतलेलं आहे. बघू शकता अगदी जाडसर मी किसलंय. आता हे सुद्धा काही तेल तूप न वापरता ड्राय रोस्ट करून घ्यायचंय. हलका सोनेरी रंग येईपर्यंत, खोबरं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचंय. अगदी जास्त जाळायचं नाहीये खोबरं. जर जळलं गेलं तर त्याचा वास, जी काही टेस्ट आहे ती लाडवात उतरते. बघू शकता खोबरं आता माझं भाजून झालेलं आहे, हलका सोनेरी रंग आलेला आहे, जास्त जळालेलं नाही आणि सगळं खोबरं जे आहे ते ना कुरकुरीत झालंय. हे सुद्धा आता काढून घ्यायचंय. आता जे काही ड्राय रोस्ट करायचं होतं ते आपलं झालेलं आहे. आता कढईमध्ये थोडंसं तूप घ्यायचं आहे. हे लाडू करताना टोटल सव्वा कप म्हणजे एक आणि वन फोर्थ कप एवढं तूप वापरणार आहे मी. सुरुवातीला जसं लागेल तसं तूप घ्यायचं आहे आपल्याला. तर थोड्याशा तुपात हा मी अर्धा कप डिंक घेतलाय. अर्धा कप सगळ्याच टाकायचं नाहीये, थोडं थोडं बसेल तितका डिंक घालून आपल्या तुपात तळून घ्यायचं आहे. डिंक हा मी थोडा थोडा करून तळते आहे, त्याचं कारण एकच की डिंक हा व्यवस्थित फुलतो, व्यवस्थित तळला जातो, आतमध्ये हा कच्चा राहत नाही. कच्चा असेल डिंक किंवा तळला गेला नाही की तो असा खड्यासारखा राहतो, लाडू खाताना तो दाताखाली येतो, त्यामुळे फार इरिटेट होतं. म्हणूनच डिंक हा बघा मी थोडा थोडा करून तळते. डिंक बघा व्यवस्थित फुललाय. आता डिंक आपला आतपर्यंत तळला गेलाय की नाही हे चेक कसं करायचं, एखाद्या डिंकमध्ये असा चमचा आतमध्ये असा घुसवून बघायचा, व्यवस्थित आतमध्ये चमचा गेला की समजायचा डिंक हा आपला तळला गेला. आता हा डिंक बाजूला काढून घ्यायचा आणि अशाच प्रकारे मी सगळा डिंक थोडा थोडा तूप घालून तळून घेणार आहे.
आता अर्धा कप जो काही डिंक घेतला होता तो सगळा तळून झालेला आहे. आता पुन्हा त्याच तुपात मी बदाम घेते. बदाम इथे मी वीस ते पंचवीस घेतलेले आहेत, ते सुद्धा चांगले तुपात खरपूस भाजून घ्यायचे. चला, बदाम आता आपले भाजून झाले, ते आता काढून घ्यायचे. आता पुन्हा त्याच तुपात मी काजू भाजून घेते. इथे मी काजू सुद्धा वीस ते पंचवीस घेतलेले आहेत. काजू सुद्धा स्लाइटली सोनेरी रंगावर भाजून घ्यायचे, जास्त जाळायचे नाहीत काजू. काजू सुद्धा माझे भाजून झाले, ते पण मी आता बाजूला काढून घेते. आता काजू बदाम भाजून झाले. इथे मी वीस ते पंचवीस मनुके घेतलेत. मनुके मी मधून कट करून घेतलेत, म्हणजे एका मनुक्याचे दोन ते तीन असे भाग करून घेतलेत. असे वीस ते पंचवीस मनुके मी चिरून घेतलेत, ते सुद्धा त्या तुपात आता मी परतवून घेते. मनुके बघा आता जसे तुपात भाजले जातात तसे ते बघा हळूहळू फुलतायत, एकदम असे टम्म फुगतायत. तर साधारण एक दोन ते तीन मिनिटांनी बघा मनुके सगळे फुललेत, चांगले भाजले गेलेत. आता हे मनुके सुद्धा आपण काढून घेऊयात. आता इथे ड्रायफ्रुट्स मी फक्त काजू, बदाम आणि मनुके घेतलेत. त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही एक्स्ट्रा ड्रायफ्रुट्स घालायचे असेल, पिस्ता, अक्रोड, अंजीर, तेही तुम्ही इथे वापरू शकता. आता इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्या गव्हाच्या पिठामध्ये मी लागेल तसं थोडंसं तूप घातलेलं आहे. आता या तुपात चांगलं हे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. आता हे गव्हाचं पीठ सुद्धा आपल्याला जास्त जाळायचं नाहीये, स्लाइटली रंग बदलला पाहिजे आणि चांगला खरपूस वास आला पाहिजे, असं हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
एक पाच ते सात मिनिटं झालेली आहेत बघा. पीठ हे चांगलं भाजून झालेलं आहे. आता हे काढून घेऊया. यापेक्षा जास्त पीठ भाजायचं नाही, नाहीतर ते करपेल किंवा जळेल. आता उरलेलं सगळं तूप यामध्ये घालायचंय. सुरुवातीला जे एक कप घेतलं होतं मी तूप, त्या एक कपातलं जे काही तूप उरलंय ते सगळं तूप इथे घ्यायचंय. आणि आता यामध्ये घालायचे खारीक पावडर. इथे खारीक पावडर सुद्धा मी घरीच केली, ती कशी केली ते फक्त एकदा थोडक्यात सांगते. खारीक फोडला, त्यातल्या बिया बाजूला काढल्या आणि जो काही खारीक असेल तो तव्यात किंवा कढईमध्ये मी ड्राय रोस्ट केला, म्हणजे ते कुरकुरीत होईल. आणि तो ड्राय रोस्ट केलेला जो खारीक आहे तो थंड केला आणि तो मिक्सरला फिरवून त्याची पावडर केली. पटकन पावडर तयार होते. इथे मी एक कप खारीक पावडर घेतले. चांगली तुपात एक तीन ते चार मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचे. खारीक पटकन भाजला जातो पावडर असल्यामुळे, त्यामुळे मीडियम गॅसवरतीच भाजायचं आहे, जास्त जाळायची नाहीये. हलका रंग आता जो आहे त्यापेक्षा थोडासा डार्क होईल एवढंच करायचं आहे. खारीक पावडर सुद्धा चांगली भाजून झालेली आहे, ही सुद्धा आता काढून घेऊयात बाजूला. आता बघा, जे काही ड्रायफ्रुट्स, खसखस आणि डिंक आहे तो एका ताटात काढून घेतलेला आहे, तो थंड झाला आहे. आता हे मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. आता ते ड्रायफ्रूट जे आहे ते किती जाड ठेवायचे, किती बारीक करायचे ते आपापल्या चॉईसनुसार. मी एकदम इथे बारीक दळून घेणार आहे. म्हणजे लहान मुलांना सुद्धा जरी खायचं असेल ते किंवा वयस्कर लोकांना जरी खायचं असेल ना तर त्यांना चावायला पण सोपं पडेल. आता पुढे जे काही वन फोर्थ कप तूप होतं ते घेतलेलं आहे आणि त्या तुपामध्ये दीड कप किसलेला गूळ घालायचा आहे. तुपामध्ये हा जो गूळ आहे तो सतत परतवून घ्यायचा आणि पूर्ण विरघळेपर्यंत सतत त्या चमच्याने मिक्स करून घ्यायचा आहे.
ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. जर मोठा गॅस ठेवला तर गूळ पटकन वितळून तो करपू शकतो. इथे फक्त आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा आहे, काही पाक वगैरे गुळाचा करायचा नाहीये. पाक करायला वगैरे चुकलं तर हे लाडू कडक वगैरे होऊ शकतात. तर बघू शकता गूळ आता हळूहळू विरघळायला लागला, थोडा थोडा मॉइस्ट झालेला आहे. इथं माझा लो टू मीडियम गॅस आहे, त्यामुळे गूळ विरघळायला थोडा वेळ लागतो. आता बघू शकता पुढच्या दोन मिनिटात गूळ हा पूर्ण विरघळलेला असेल आणि त्याचा पूर्ण एक गोळा झालेला असेल. गूळ आता आपला विरघळलाय आणि आता या स्टेजला मी गॅस बंद करते. यापेक्षा जास्त गूळ आपल्याला विरघळायचा नाहीये. गॅस बंद झाला की लगेचच मी भाजलेलं सगळ्यात आधी गव्हाचं पीठ यामध्ये घालते आणि सगळ्यात आधी पीठ आणि गूळ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ गुळात मिक्स करून झालं की जी आपण पावडर केली होती ड्रायफ्रुट्स, खसखस, डिंक, मनुके त्याची पावडर आणि खारीक पावडर ही सगळी यामध्ये घालायची. आता ही सुद्धा आधी मिक्स करून घ्यायची. गॅस मी बंद केलेला आहे, लक्षात ठेवा. गॅस चालू असेल तर हे सगळं परत करपू शकतं.
आता यामध्ये घालायचं आहे भाजलेलं खोबरं. खोबरं सुद्धा मी हाताने कुस्करून घेतलेलं आहे, बघू शकता. हे सुद्धा आता यामध्ये घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. होत असेल तेवढ्या चमच्याने मिक्स करायचं आणि त्यानंतर मिश्रण गरम गरम असतानाच हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला हवं असेल तर सुंठ पावडर, वेलची पावडर हे सुद्धा यामध्ये घालू शकता. मी आता घालत नाहीये. आता हे जे सगळं मिश्रण आहे ते एका मोठ्या ताटात मी काढून घेतलंय आणि जमेल तसं सगळं हाताने मिक्स करून घ्यायचंय. मिश्रण गरम असतानाच आपल्याला सगळं हाताने मिक्स करायचं, नाहीतर थोडं थंड होत आलं की ते मिक्स होणार नाही. सगळं मिश्रण बघा आता मिक्स झालेलं आहे. आता याचे लाडू वळून बघूयात. लाडू इझिली वळले जातात. हे बघा किती इझिली एकदम व्यवस्थित लाडू वळला गेलाय. अशाच प्रकारे सगळे लाडू वळून घ्यायचे. तर अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने आणि प्रमाणासहित अतिशय पौष्टिक आणि चविष्ट डिंकाचे लाडू तयार आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा या हिवाळ्यात आणि कशी होते ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर Meals By Sukeshini या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much for watching.